सांगलीमधील कोल्हापूर रोडवर शेकडो खड्डे पडले असून यामुळे या, या रस्त्याची अक्षरशः चाळण झालेली दिसून येत आहे सदर रस्त्यावरून प्रवास करणे नागरिकांना धोकादायक झाले असून रहदारीचा हा मार्ग जीव घेणा बनला आहे सदर रस्त्याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे पूर्णपणे दुर्लक्ष होत असून सदर ठेकेदारांना देखभाल दुरुस्तीकडे दुर्लक्ष केल्याचे दिसून येत आहे ठेकेदारांनी रस्ता बनवल्यानंतरही पुढील काही वर्ष सदर रस्त्याची देखभाल दुरुस्ती करणे बंधनकारक असतानाही तशी देखभाल दुरुस्ती होताना दिसत नाही सदर ठेकेदारांच्या या अरेरावीकडे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांकडून मुद्दाम डोळेझाक जा केली जात असल्याचा आरोप लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे यांनी केला आहे सांगलीचे आमदार खासदार याच रस्त्यावरून ये जा करत असतानाही त्यांच्याकडूनही याकडे दुर्लक्ष होत आहे लवकरात लवकर सदर रस्त्याकडे लक्ष देऊन सदर रस्ता दुरुस्त करण्यात यावा अन्यथा लोकहित मंचच्या वतीनं हे खड्डे स्वखर्चाने मुचवू असा इशारा अध्यक्ष मनोज भिसे यांनी दिला आहे नागरिकांना परत नमस्कार मी लोकहित मंच सांगलीच्या वतीने आज सा सांगली स्टँड ते मी अंकली रोडपर्यंत आज पाणी केली लोकहित मंचच्या वतीने अक्षरशः कोल्हापूर रोडची सगळी अक्षरशः रस्त्याची चाळण झालेली आहे मी आजीच आज उभा आहे हा कवाड यासपर्चा समोरचा रस्ता आहे एवढा खराब झालेला आहे की खड्डे एवढे पडल्यात आमचा लोहकित वतीने आरोप आहे की सार्वजनिक विभाग जे मिरज आहे त्यांनी काय केलं की टक्केवारी पोचायचं काम केलेलं आहे की हे काम जे असतं ठेकेदारचं असतं गेली देखभाल केली पाहिजे या रस्त्याची खड्डे रस्ता सुद्धा आमचा आहे ते पूर्ण टक्केदार घासलेलं आहे आणि दुसरा म्हणजे निवडणूक तोंडावर आले असताना सुद्धा ते जिल्ह्याचे खासदार जे सांगली जिल्हा विधानसभा मतदारसंघाचे आमदार ते काय करत आहेत ते पण या रोडनं जातात आम्हाला नागरिकांची काळजी आहे त्यांना एखाद्याचा बळी गेल्यानंतर जागे होणार का सार्वजनिक बांधकाम विभाग आमचा थेट त्यांच्यावर आरोप आहे आणि सार्वजनिक बांधकाम विभाग एका दोन ते दिवस दोन ते दिवसात ते खड्डे न मोजवल्यात आम्ही लोकहित पंचावतीनं स्व खर्चा एक खड्डेमोजून आम्ही असा इशारा देत आहे